दिवस तो दिवस सूर्यास्ताला जवळजवळ ऑलमोस्ट चालला आहे. आणि हे बघा, हे हे रेनगन सिस्टम आपली मनोहरजी खाके सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेनं आपण ही एअर इरिगेशन सिस्टम बसवल्या आणि अतिशय सुंदर रिझल्ट द्यायला लागल्या. मोहर आता तर हे काय मोहर मोहर अतिशय सुंदर रीतीने झाडाने मोहर काढला आहे बाबा, आहे का. आणि ह्याच ह्याच मोहराचं रूपांतर आता ते फुलात करणार, फुलाचं रूपांतर फळामध्ये करणार. हे बघा, हे अतिशय सुंदर पद्धतीने ही रेनगन सिस्टम चालू आहे. आणि संध्याकाळी आपण हार्डली पाच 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 मिनटं चालू ठेवतो आहे. पाच ते दहा मिनटं, पाच दहा मिनटं हवेतली आर्द्रता मेंटेन करण्यासाठी ह्याचा अतिशय सुंदर इफेक्ट आहे. आणि ह्याचा गारवा तर हवेतली ह्युमिडिटी तर मेंटेन होतेच, शिवाय मोहर निघणे, मोहराचं प मोहरानंतर फळा फुलाचं रूपांतर फळात होणं आणि टिकणं फळ चांगल्या पद्धतीनं, फळगळ न होणं, इथंपर्यंत ह्याचा इफेक्ट आपणाला गतवर्षी चांगला मिळाला आहे. आणि ह्या वर्षी आता पुनश्च आपण ही सिस्टम मोरणे एक दहा दिवस झालं चालू केली. आपण मोहर निघण्याच्या अगोदर एक दहा दिवस चालू केली सिस्टम आणि अतिशय सुंदर रिझल्ट द्यायला लागले. आपल्या झाडाला इथं शिरोमा दाखवायला लागल्यात बघा. क्लोजअप जर घेऊन दाखवलं तर हे बघा, ही फुलं कशी आलेत आहे का. हे बघा, अशी अशी फुलं आल्यात हे बघा, आहे का. अतिशय सुंदर फुलं आल्या आहेत. कुठं रोगराई नाही, काय नाही, काय नाही, तुडतुडे वगैरे तर काहीच नाही, अजिबात नाही आपले तुडतुडे वगैरे. तर ते तुडतुडे वगैरे येऊ नये म्हणून आपण हां हे बघा, कशी फुलं आली ती, अतिशय सुंदर फुलं आले ती.
हो का, ही फुलं निघायला लागली, फुलं.
अक्षरशः मोहर फुल फुल मोहरलेलं झाड आहे. हे बघा, हे पण थोडं थोडं आहे, ह्याला पण आलं आहे. हे बघा, काही ठिकाणी आहे का, काही ठिकाणी फुलं लागायला लागल्यात, काही ठिकाणी यायला लागल्यात अजून.
लागायला लागली त्याला, लागायला लागली ती लागली.
हां हां आणि ही रेनगन सिस्टम पण आपली दिसते. मनोहर खाके सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेने सिस्टम आपण सुरू केल्या. दिवस तर दिवस सूर्यास्ताला जवळजवळ गेला चालला आहे बघा आता. ह्युमिडिटी मेंटेन होण्यासाठी हे अतिशय गरजेचं आहे.
हम्म.
शिवाय तुडतुड्याच्या बंदोबस्तासाठी हे बघा, हे हे तुडतुड्याच्या बंदोबस्तासाठी आपण हे स्टिकी ट्रॅप्स लावलेत आणि ते पण अतिशय सुंदर काम करायला लागल्यात. ह्या बघा सुंदर आहे का, फुलं फुलं यायला लागल्यात बघा मोहराला आता. हां, आणि फुलाचं फळात रूपांतर होण्यासाठी ही इरिगेशन एअर इरिगेशन सिस्टम जी मनोहर खाके सरांची आहे ते अतिशय गरजेचे आहे. धन्यवाद.